राज्याचे वनमंत्री गणेश नाईक पुणे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत शिरूर तालुक्यातील पिंपरखेड गावातील मृतांच्या कुटुंबियांची त्यांनी भेट घेतली आहे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झालेल्या पीडित कुटुंबियांसोबत ते संवाद साधतात पिंपरखेड परिसरामध्ये गेल्या महिन्याभरात बिबट्याच्या हल्ल्यामध्ये तीन जणांचा मृत्यू झालाय त्यांना आपला जीव गमवावा लागला बिबट्याच्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर वनमंत्र्यांनी घटनास्थळाला भेट देण्याची मागणी स्थानिकांनी केली होती यासाठी मोठं आंदोलन देखील उभारण्यात आलं होतं बंदोबस्त अकरा कोटी रुपये पुणे जिल्ह्या करता आणि अकरा कोटी रुपये नगर जिल्ह्या करता आपल्याकडे तेवढं नव्हतं जसं उसाची लागवड जास्त झाली त्यांना असं वाटायला लागलं हा आमचा आदिवासी म्हणजे आमचं घर हे उसाच शेत आहे भास निर्माण व्हायला आता विदर्भामध्ये चंद्रपूर या परिसरामध्ये वाघा चालले होतात आणि झाले त्याकरता अतिशय आधुनिक यंत्रणा वापरली गेली सॅटेलाइट ची कनेक्ट करून इंटर म्हणजे याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स कृत्रिम बुद्धिमत्ता आणि जस्ट नुसता असं तो वाक गेला लागे दे दे तर लगेच असा सारण होईल की ह्या दहा बारा किलोमीटरच्या अंतरामध्ये लोकांना ते समजेल तुमच्याशी चर्चा झाल्यानंतर साधारण हजार पिंजरे तर पुणे जिल्ह्यामध्ये बिबट्याची मोठी दहशत पाहायला मिळाली पुणे जिल्ह्यामध्ये तीन जणांना बिबट्याच्या हल्ल्यात आपला जीव गमवावा लागलाय मृतांच्या कुटुंबियांचा वनमंत्र्यांकडून सांत्वन करण्यात आलं कुटुंबियांनी आणि गावच्या लोकांनी तिथे आंदोलन केलं होतं जोपर्यंत वनमंत्री येत नाही तोपर्यंत मृतदेह आम्ही ताब्यात घेणार नाही असं आंदोलन त्यांच्याकडून करण्यात आलेलं परंतु राज्य शासनाचा आणि त्या खात्याचा मंत्री म्हणून त्या ठिकाणी येण्याचं मी निश्चित केलं आणि आता आलोय हा मंत्री म्हणून आलो मी त्या दुःखितांचा एक निश्चितपणे कुटुंबासारखाच त्याचं दुःख सांत्वन करण्यासाठी नागरिकांवरती गुन्हे दाखल झाले वाहनाची जाळपोळ झाली त्याचे सुद्धा गुन्हे मी स्पष्ट निर्देश दिलेले वन खात्याला आणि पोलीस खात्याला की आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या कोणावर सुद्धा कारवाई करू नका समुपदेशन लोकांना अवेअरनेस आणून शेवटी ही संपत्ती कोणाची आपलीच आहे बिबट्याने केलं हे सगळ्यांनाच कुठलाही माणूस त्याच्यातून त्या घटनेबद्दल सगळ्यांना खंत आहे दुःख आहे परंतु या बाबतीमध्ये कोणाची जरी त्यात नावा निष्पन्न झाले तरी सुद्धा पोलिस आणि वन खात्याला आम्ही सांगितलेलं की या ठिकाणी कारवाई करण्याचा कोणी आग्रह धरायचा आता ऊस लावला तुम्ही आता त्या लोकांना तिथे ऊसामध्ये ससे आले कोले आले लांडगे आले ती शिकारत्यांना त्यांना भेटते ऊस ज्याला तोडल्यानंतर ते मोकळे होतात प्रश्न असा कशाला काही कोणाचा दोष आहे तुम्ही तुम्हाला विचारतो कोणाचा दोष आहे हा मी तुम्ही आपल्याला विचार दोष कराच आहे परिस्थिती ही परिस्थिती सगळीकडे उद्भवलेली आहे ऐकलाय का परंतु ह्याच्यातून मार्ग काढण्यासाठी आपण सगळे सतर्क राहत ही ऊस तोड झाल्यानंतर हे बिबटे मोकळे होणार अरे मी जसे सापडते तसे त्यांना रवाना करण्याचा आम्ही आदेश दिलेले ओके त्यांना की दिसणारा बिबट्या शूट आऊट करा तुम्ही जर का तो लोकांच्या अंगावर येत असेल ना तर त्या ठिकाणी नरभक्षक त्याला शुटॉक शॅट करून टाका सांगितले अरे असे काही लोक बोलले मला म्हणून मी बोललो चला ने